नमस्कार द्राक्ष शेतकरी बांधवांनो, मी द्राक्ष सल्लागार राजकुमार ढवळे आणि मी आज तुम्हाला दाखवतो की बरेच व्हिडिओ मी आत्तापर्यंत तुम्हाला दिलेत आणि छाटण्याचे व्हिडिओ पाठवले होते. दोन डोळा पद्धत काय असते आणि दोन डोळ्यामध्ये घड कसे येतात. तर बरेच शेतकरी यांचं एक अज्ञान पाठीमागं आहे की काडी लांब ठेवलेली असती आणि काडी पिकलेली असते, मग घड पुढं पडतो, मग आम्ही छाटायच किती डोळ्यावर, दोन डोळ्यावर छाटल्यानंतर घड येतील का? तर अजूनही मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही दोनच डोळ्यावर छाटा. दोन डोळ्यावर तुम्ही छाटल्यानंतर तुम्हाला तुमच्या बागेत चांगले घड मिळतात आणि ते कसे घड मिळतात हे प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवायसाठी आज मी इथं माझ्या कन्सल्टन्सीच्या प्लॉटमध्ये आहे आणि आज मी डफळापूरमध्ये अमोल माळे म्हणून आहे त्यांच्या प्लॉटवरती आहे. आणि अमोल माळेने सुद्धा मला विचारताना सांगितलं होतं की साहेब किती डोळ्यावर छाटू. मी दोन डोळे म्हटल्यानंतर त्यांचंसुद्धा धाडस होत नव्हतं. मी त्यांना सांगितलं तुमच्या बागेतलं एक लाईन फक्त दोन डोळ्यावरती छाटा. त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी त्यांच्या बागेमध्ये दोन डोळ्यावरतीच कटिंग घेतलं. तर मी तुम्हाला आज दाखवू शकतो की दोन डोळ्याची पद्धत काय असते आणि घड कसे मिळतात तुम्हाला. तर आज तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5 5 डोळ्यावर छाटलेला आहे. इथं डबल सबकेन आहे, तर सबकेनच्या पुढे दोन डोळे ठेवलेत, इथं दोन गड आहेत. या काडीला बघू शकता इथं दोन गडा आहेत. तर कुठलीही काडी तुम्ही बघू शकता की दोन डोळ्यावरती छाटले आणि काडीला 3 3 4 4 गड आहेत इथं या ठिकाणी. तर हा फ्रुटफुलनेस तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं माल आहे. तर मला सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की हे बघू शकता तुम्ही की किती गड आहेत. थोडंसं या ठिकाणी अमोल माळे आहेत. अमोल इकडे ज्यावेळी छाटणी घेतली, छाटणी घेत असताना तुम्हाला मी सांगितलं होतं दोन डोळ्यावरती छाटा. तुमचं काय धाडस होत नव्हतं, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला आणि दोन डोळ्यावरती छाटलं. तुम्हाला दोन डोळ्यावरती रिझल्ट काय मिळाले?
रिझल्ट चांगला आहे.
तुम्ही जरा शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बाबा नो सबकेन असेल आणि किती डोळे छाटल्यानंतर काय रिझल्ट मिळतात?
दोन डोळ्यात छाटल्यानंतर चांगला रिझल्ट आहे.
आज सांगायचं झालं तर ह्या प्लॉटमध्ये आम्ही उभा आहे. ह्या प्लॉटमध्ये आजही झाडावरती 70-80 झाडं आहेत. थोडंसं माल भरपूर आहे या झाडावरती. तर ही जी काय एवढं तुम्हाला घड पाहिजे असतील तर तुम्ही दोन डोळ्यावरती छाटा, लांब छाटू नका. तर तुम्हाला ज्यावेळी दोन डोळ्यावर छाटचेला त्यावेळी तुम्हाला खरोखरच यावर्षी घड चांगले मिळतील. आणि आज ह्या प्लॉटमधलं प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर जाता जाता मला सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की कुणीही चुका करू नका छाटणीमध्ये. दोन डोळ्यावर छाटल्यानंतर 100% घड मिळतात. हे तुम्हाला जिवंत उदाहरण इथं दिलेलं आहे. धन्यवाद.
ठीक आहे.
हॅलो.